एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं या मागणीसाठी Kolhapur आतील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा देवाकडे धावा सुरू झालाय. करवीर तालुक्यातील येवती गावचे माजी सरपंच सागर जाधव यांनी देखील करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात देवीला दंडवत घालत एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्याची प्रार्थना देवीकडे केली आहे.
सागर श्रीपती जाधव, माजी सरपंच, ग्रामपंचायत येवती, तालुका करवीर, जिल्हा Kolhapur. मी आई अंबाबाईची चरणी आज दंडवत घालत आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच विराजमान व्हावेत असे एक माझ्या वतीनं संपूर्ण तमाम MAHARASHTRAतल्या जनतेची तसेच लाडक्या बहिणीची इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेबच आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच निवडणुकीला महायुती सामोरे गेले आणि त्याचंच यश एवढं जे 200 पार जे आकडा जे झाला त्याचं एकमेव श्रेय जर असेल तर एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि माझं या निमित्तानं सांगणं आहे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना की एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा म्हणूनच आपण इलेक्शनला सामोरे गेलो, तसंच तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा MAHARASHTRAतले मन जिंकावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
काय नेमकं तुम्ही एकनाथ शिंदेच्या वेळेवर तुम्ही एवढं काय भावलं?
एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. सर्वसामान्य आजपर्यंतच्या इतिहासात वर्षाची दारं कुणाला उघडी नव्हती, मुख्यमंत्री कधी कुणाला भेटत सुद्धा नव्हते. आजपर्यंतच्या इतिहासात एकनाथजी शिंदे साहेब सर्वसामान्य माणसांच्यात मिसळून काम करतात. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाशी संपर्क, प्रत्येकाशी संबंध. 2 वर्षातला पक्ष संघटना असेल, 2 वर्षात जेवढी संघटना बांधवली ते असं जनतेच्या मनात आहे की ही शिवसेना 50 वर्ष हे चालवतात का काय, अशी माणसाच्या लोकात एक भावना आहे. त्यांची संघटना असेल, त्यांची एक वैशिष्ट्य सांगतो, आजपर्यंत एकनाथजी शिंदे साहेबांच्या जो संघटने सामील झाला, आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील, आजपर्यंत इतिहासात कोणीही त्यांच्यापासून गेला आणि नाराज होऊन आलेला आहे असं कधीही बघायला मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांची संघटना बांधणी असेल, MAHARASHTRA जनतेच्या मनातले विकास कामं असतील, एकमेव श्रेय जर असेल ते एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांनाच मुख्यमंत्री करावा असं तमाम लाडक्या बहिणींची भावना आहे, तसेच तमाम MAHARASHTRAतल्या जनतेची भावना आहे.
NTV news Marathi, Kolhapur.